लाखोंचं पब्लिक, जिकडं बघल तिकडं नुसती माणसं आणि माणसंच. काल राज्यातलं सगळ्यात मोठं बैलगाडा शर्यतीचं आयोजन सांगली जिल्ह्यातल्या बोरगाव इथं करण्यात आलेलं होतं. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान Chandrahar Patil यांनी या स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. पण या स्पर्धेचं खास आकर्षण होतं पहिल्या नंबर पटकावणाऱ्याला देण्यात येणारी फॉर्च्युनर गाडी, दुसऱ्या नंबरसाठी थार ही गाडी आणि अनेक दीडशेच्या वर अशा दुचाकी गाड्या. ही बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी राज्यातले हजारो बैलगाडा प्रेमी सांगलीत उपस्थित होते. या मैदानातल्या तीन फेऱ्याच्या शर्यतीत लखन आणि सर्जा या बैलजोडीनं तर आरत परत जनरल बैलगाडा शर्यतीत हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेक फेल या बैलजोडीनं विजय मिळवला आणि मानाची फॉर्च्युनर गाडी पटकावली. म्हणूनच कसं झालं कालचं shrinath kesari किताबाचं मैदान आणि या मैदानाचा संपूर्ण निकाल आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे काल सांगलीच्या बोरगाव इथं शिवसेनेचं बैलगाडा शर्यत अधिवेशन पार पडलं. श्रीकांत आणि एकनाथ शिंदे यांच्या नावावरून shrinath kesari दोन हजार पंचवीस असं या मैदानाला नाव देण्यात आलेलं होतं. पण चर्चा झाली ती म्हणजे या बैलगाडा शर्यतीच्या स्पर्धेमध्ये विजेत्यांसाठी ठेवण्यात आलेल्या लाखोंच्या बक्षिसांची, जिथं विजेत्यांना थार, फॉर्च्युनर, ट्रॅक्टर आणि दीडशेच्या वर टू व्हीलर अशी बक्षिसं ठेवण्यात आली होती. आश्चर्य म्हणजे या स्पर्धेदरम्यानच Chandrahar Patil यांनी पुढच्या वर्षीसाठीच्या बक्षिसांची सुद्धा घोषणा केली. पुढच्या वर्षी शर्यतीतील विजेत्यांना थेट बीएमडब्ल्यू कार दिली जाणार असल्याचं त्यांनी जाहीर केल्यानं बैलगाडा शर्यत प्रेमींमध्ये आतापासूनच उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. मंडळी, Chandrahar Patil यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली ही बैलगाडा शर्यत सांगलीच्या बोरगाव इथल्या कोड्याचा माळ इथं असणाऱ्या पाचशे एकर मैदानावर पार पडली, जिथं खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा उपस्थिती पाहायला मिळाली. त्यांच्या समवेत राज्याचे मंत्री उदयजी सामंत, मंत्री शंभूराजे देसाई, खासदार श्रीकांत शिंदे, माजी आमदार शहाजीबापू पाटील, आमदार सुहासभैया बाबर तसेच अन्य नेत्यांची उपस्थिती होती. गोवंश संवर्धन हा उद्देश ठेवून हे मैदान आयोजित करण्यात आल्याचं Chandrahar Patil यांनी सांगितलं. त्यासोबतच आपण शंभर लाडक्या बहिणींना देशी खिलार गायी देत असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. म्हणजे काल फक्त तीन फेऱ्याचंच नाही तर जनरल आरत परत आणि श्वान शर्यतीचा सुद्धा आयोजन करण्यात आलेलं होतं. जनरल आरत परतच्या मैदानात कोल्हापूरच्या शिरोळचे बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि सांगलीच्या भिलवडी येथील पाटील डेअरीचा ब्रेकफेल या बैल जोडीनं फॉर्च्युनर गाडी जिंकली आहे. आता आपण वेळ न घालवता तीन फेऱ्याच्या निकालाकडे वळूया. म्हणजे काल झालेल्या या भव्य दिव्य मैदानाचं समालोचन महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे पेडगाव, गणेश तांबे सातेवाडीकर, विकास जगदाळे सर कुमटे, प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे, विजय यादव रामपूर, शिवराज भाऊ जगताप कराड आणि कार्लोस पैलान जाखणगाव यांनी केलं. तर या मैदानामध्ये झेंडापंचाचं काम हे महाराष्ट्रातले नामवंत झेंडापंच राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव, आनंदा बुवा जगदाळे पेडगाव, प्रवीण फौजी अंगापूर, सोमनाथ जगदाळे पेडगाव, सुनील मुळीक मुळीकवाडी, कालिदास आप्पा घाटे पठारवाडी, तुषार माने, त्याचप्रमाणे रोहित शेठ गोरेगाव, पप्पू मंडले माळशिरसकर, सुदर्शन माने खारगाव कार्वे आणि सुरेश पैलवान वर्धनगड या सर्वांनी पाहिलं. त्याचबरोबर या मैदानात निकाल पंचाचं काम शिवराजदादा मित्रसंघ कराड, कार्लोस पैलवान जाखणगाव आणि पैलवान तुषार माने म्हासुर्णे यांनी पाहिलं. म्हणजे काल झालेल्या shrinath kesari किताबाच्या मैदानामध्ये एकूण बाराशे गाड्यांची नोंद झाली. त्यानुसार पंचावन्न गट आदत्य झाले, पंचावन्न गट दुसरा बैलाचे झाले. त्यानुसार दुसऱ्या बैलांचे पाच सेमीफायनल आणि आदत बैलांचे पाच सेमीफायनल पार पडले. त्यानुसार फायनलच्या एकूण दहा मानकरी गाड्या फायनलला पळाल्या. त्यातल्या चार गाड्या या फॉल झाल्या, म्हणजेच बाद झाल्या. त्यांना उत्तेजनार्थ क्रमांकाचं बक्षीस दिलं जाणार आहे. आता उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली पहिली गाडी आहे तास क्रमांक दहा मधून धावलेली बैलगाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रियांशु मोरे अमरापूरकर झिरो सत्याहत्तर यांचा बाजा आणि समाजसेवक संतोष शेठ तोरकर ठाणे विटावा यांचा हिंद केसरी साई या गाडीला शाईन गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. त्यानंतर कालच्या मैदानामध्ये दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी बैलगाडी ठरली तास क्रमांक आठ मधून धावलेली गाडी हिंद केसरी सुलतान सरकार विनायक शेठ देशमुख, जितेंद्रदादा देशमुख सरकार ग्रुप लेंगरे यांचा नवीन डायमंड आणि येवला नाशिककरांचा वादळी गाडी या गाडीला सुद्धा शाईन टू व्हीलर बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. यानंतर उत्तेजनार्थ क्रमांकाची तिसरी मानकरी गाडी ठरली तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लकी शेठ सोनू शेठ सासपडे यांचा शूटर आणि आई महालक्ष्मी माता प्रसन्न अक्षय बेरड शिवन्या विक्रम गोरे यांचा रॉकेट सूर्या अहिल्यानगर या गाडीने या गाडीला ही शाईन टू व्हीलर बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. त्यानंतर उत्तेजनार्थ क्रमांकाची चौथी मानकरी गाडी ठरली तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे आणि डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा आणि आई एकविरा देवी प्रसन्न नानाशेठ प्रधान जगदीश कोळी घोट आणि अरुण शेठ पाटील यांचा सर्जा या गाडीलाही शाईन गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. म्हणजे आता कालच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक नऊ मधून पाहिलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ फडके दादा सरकार विहीगर पनवेल सदाशिवकर श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशिव नगरकरांचा लक्षा आणि साई असता हर्षल शेठ भिल्लारे रायगाव पप्पू शेठ गायकवाड रायगाव आणि मयूर राजुगडे रायगावकरांचा वजीर या गाडीला बुलेट गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. कालच्या मैदानात पाचवा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी आई तुंग माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे टेंबरे कर्जत आणि इशिता आराध्या दत्तात्रय मोहिते बारामती यांचा गोविंदा आणि निलेश प्रमोद कामेश यवतमाळ यांचा फायर या गाडीला ट्रॅक्टर बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. यानंतर चार नंबरचा मान पटकावला तास क्रमांक एक मधून पाहिलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव हिंद केसरी संतोषाबा वेता निलेश शेठ हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराज ग्रुप मोहिल शेठ धुमाळ सुसगाव साईस्वामी सचिन शेठ घरत वरचेवले कडाव, अर्णव शेठ साळुंके सावकार ग्रुप मुळशीकरांचा हिंद केसरी बकासूर आणि स्वर्गीय पंढरीशेठ जगनशेठ फडके विहीगर पनवेल, दादा सरकार विहीगर पनवेल, कुमार टायगर गुरुनाथ शेठ फडके, दादा सरकार विहीगर पनवेल, शिवांश तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा सर्जा या गाडीला सुद्धा ट्रॅक्टर बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. तीन नंबरचे मानकरी ठरली तास क्रमांक दोन मधून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब, माधव राजेंद्र यशवंत भारते, रवींद्र यशवंत भारते, मादळ मुट्टेकरांचा पुष्पराज आणि आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर या गाडीला सुद्धा ट्रॅक्टर बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. दोन नंबरचा मान पटकावला तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप शेठ सावंत पळसखेड जम्मू काश्मीरकरांचा रुद्रा आणि पप्पू शेठ अलगुडे राजगड वेल्ला चैतन्य चव्हाण बुलढाणा यांचा रुद्राचा साज या गाडीला महिंद्रा थार गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं होतं आणि या मैदानात नंबर एक चा मानकरी ठरली गाडी फॉर्च्युनर किताब मिळवलेली गाडी म्हणजेच तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी यश बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, साईनाथ कराळे पाटील हिंगोली यांचा सर्जा आणि मनोहर चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन या गाडीने. या गाडीला नवी चकचकीत फॉर्च्युनर गाडी आता बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. याशिवाय गट पास करणाऱ्या सगळ्या गाड्यांना टू व्हीलर बक्षीस म्हणून देखील देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने कालचं हे भलं मोठं श्रीनाथ केसरीचं जंगी मैदान पार पडलंय. दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मैदानासाठी उपस्थिती दाखवली. करेबागरच्या लखननं कालचं फॉर्च्युनर गाडीचं मैदान मारलंय. या बैलगाडी शर्यतीचा बक्षीस समारंभ मुंबईमध्ये मंत्रालयासमोर होणार असल्याची माहिती आता मिळत आहे. पण तुम्हाला कालच्या या मैदानाबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.